नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा योजनेसंबंधात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, या अपडेटविषयी जाणून घेणार आहोत. जर तुम्ही पीक विमा योजनेचा अर्ज भरलेला होता तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारने कोणत्या पिकांना पीक विमा मंजूर केलेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे, याच्या संबंधीची सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तरी व्हिडिओला स्किप करू नका आणि शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि तुमच्या हक्काच्या विषयासंबंधी बोलणार आहोत आणि तो विषय आहे पीक विमा योजना. 11 August 2025 रोजी आपल्या केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत एक भव्य आणि महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात देशभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. आता ही रक्कम थेट आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि यात विशेषतः महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांचा मोठा वाटा आहे. आता या कार्यक्रमाबद्दल सविस्तर माहिती घेऊया आणि समजून घेऊया की नेमकं काय होणार आहे, कोणत्या पिकांचा विमा मिळणार आहे आणि आपण कशी तयारी करायची आहे. तर मित्रांनो, आपण सगळे जाणतो शेती हा आपल्या देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे. पण शेतीत अनेक आव्हाने येतात. कधी अतिवृष्टी, कधी दुष्काळ पडतो, तर कधी पिकांना कीड लागते, तर कधी बाजारातील भावांचा प्रश्न म्हणजे योग्य दर मिळत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे PMFBY सुरू केली आहे. आता या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानासाठी आर्थिक मदत मिळते आणि आता या योजनेअंतर्गत एका मोठ्या कार्यक्रमात तब्बल 3200 कोटी रुपयांचा पीक विमा देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता हा कार्यक्रम विशेष आहे कारण यात 2022, 2023 आणि 2024 या वर्षांमधील खरीप आणि रब्बी हंगामाचा पीक विमा तसेच फळपिकांचा विमा यांचा समावेश आहे. आता विशेष म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी यंदा जवळपास 1200 कोटी रुपयाचं वाटप होणार आहे. यामध्ये बुलढाणा, चंद्रपूरसह सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. याशिवाय 2022 मधील काही थकबाकी जी कंपन्यांकडून अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नव्हती, तीही आता या कार्यक्रमात वाटप होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्येच तुम्हाला माहिती मिळणार आहे की कोणत्या हंगामाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या पिकांसाठी पीक विमा सरकारकडून देण्यात येत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून तुम्ही हा शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता आपण थोडं सविस्तर समजून घेऊया की पीक विमा नेमका कोणत्या हंगामाचा आणि कोणत्या पिकांना मिळणार आहे. आता याची यादी मी खालीलप्रमाणे दिलेली आहे. 2022चा थकीत पीक विमा. आता आपल्यापैकी बहुतेकांचा 2022चा विमा जो होता तो थकीत होता, यासंबंधीची अपडेटसुद्धा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर 2022 संबंधीच्या पीक विम्यासंबंधी सरकारने काय सांगितलं आहे?
2022मध्ये काही शेतकऱ्यांचे दावे मंजूर झाले होते, पण कंपन्यांकडून रक्कम मिळाली नव्हती. ही थकबाकी आता या कार्यक्रमातून दिली जाणार आहे. यात खरीप आणि रब्बी हंगामाचा समावेश आहे. त्यानंतर आहे 2023चा खरीप हंगाम. 2023च्या खरीप हंगामातील सर्व दावे मंजूर करण्यात आलेले आहे. विशेषतः बुलढाणा, चंद्रपूर आणि इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची विमे या कार्यक्रमात वाटप होणार आहेत. पहा मित्रांनो, जर तुमचा 2023चा खरीप हंगामाचा विमा आलेला नसेल तर त्याच्याबद्दलची महत्त्वाची अपडेट सरकारकडनं देण्यात आलेली आहे की 2023च्या खरीप हंगामातील सर्व दावे सरकारने मंजूर केलेले आहेत. त्यानंतर आहे 2023चा रब्बी हंगाम. आता 2023च्या खरीप हंगामाप्रमाणेच 2023च्या रब्बी हंगामासंबंधी सरकारचं म्हणणं आहे की रब्बी हंगामातील मंजूर दावेही यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. पहा, 2023च्या रब्बी हंगामाचे दावेसुद्धा, विम्याची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आता सरकारकडनं जमा करण्यात येणार आहे. आता 2024चा खरीप आणि रब्बी हंगाम. आता यंदाच्या 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामातील मंजूर दाव्यांचा समावेश आहे. यात आंबिया बहार 2024चा फळपीक विमाही समाविष्ट आहे. पहा, 2024चा खरीप आणि रब्बी हंगाम आहे, याचा विमासुद्धा सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्यासोबत फळपिकांसाठी असलेला आंबिया बहार 2024चा पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आता फळपिकांचा विमा, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मंजूर फळपीक विम्यांचे दावेही यावेळी दिले जाणार आहेत. म्हणजे जर तुम्ही आंबा, संत्री, द्राक्ष, काजू आणि इतर फळपिकांसाठी दावा केला असेल आणि तो मंजूर झाला असेल तर ती रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे. पहा मित्रांनो, जर तुम्ही फळपीक घेतलेलं असेल आणि विमा भरलेला असेल, विम्याची रक्कम भरलेली असेल तर त्याच्या संबंधीची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता मित्रांनो, हा पीक विमा वाटपाचा कार्यक्रम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून म्हणजे DBTच्या माध्यमातून होणार आहे. याचा अर्थ ही रक्कम थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केली जाईल. आधीच्या काळात विमा कंपन्या ऑफलाईन पैसे देत असत किंवा खात्यात पैसे जमा करताना काही त्रुटी होत असत, पण आता तंत्रज्ञानाच्या मदतीने ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि जलद करण्यात आलेली आहे. तुम्हाला फक्त तुमच्या बँक खात्याची आणि आधार कार्डची माहिती व्यवस्थित लिंक केलेली आहे का याची फक्त खात्री करायची आहे. 11 August 2025 रोजी दुपारी 12 वाजता कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीत एक मोठा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमात देशभरातील शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचा हक्काचा पैसा मिळणार आहे. आता प्रश्न येतो की तुम्हाला कसं कळणार की तुमचा पीक विमा मंजूर आहे की नाही आणि किती रक्कम मिळणार आहे? तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजना PMFBYच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन तुमच्या पॉलिसीचा स्टेटस तपासावा लागेल. याशिवाय तुम्ही PMFBYच्या व्हॉट्सॲप चॅटबॉटचा वापर करून सुद्धा तुमच्या दाव्याची माहिती मिळवू शकता. आता जर तुम्हाला स्टेटस तपासायचा असेल तर त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या स्टेप्स आहेत.
आता ही जी आपली पहिली स्टेप आहे ती म्हणजे PMFIBच्या पोर्टलवर तुम्हाला जावं लागेल. आता हा जो PMFIBचा अधिकृत वेबसाईट आहे आणि तुमचा अर्ज क्रमांक म्हणजे ॲप्लिकेशन नंबर किंवा आधार कार्ड टाकून तुम्ही स्टेटस तपासू शकता की तुम्हाला पीक विमा आलेला आहे का नाही. त्याच्यानंतर आहे WhatsApp Chatbot. PMFIBच्या अधिकृत व्हॉट्सॲप क्रमांकावर मेसेज करा. तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि इतर माहिती त्या ठिकाणी द्यावी लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या दाव्याचा स्टेटस आणि रक्कम मंजूर झालेली आहे का नाही याची माहिती मिळेल. आता पोर्टलवर जाऊन तुम्ही काय पाहायचं हे सुद्धा समजून घ्या, कारण ही माहितीसुद्धा फार महत्त्वाची आहे. पोर्टलवर किंवा चॅटबॉटवर तुमच्या दाव्यासमोर जर रक्कम दिसत असेल तर तीच रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जर रक्कम शून्य दिसत असेल तर तुमचा दावा मंजूर झालेला नाही आणि तुम्हाला विमा मिळालेला नाही. ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात घ्या. आता या ठिकाणी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे जर तुमचा दावा मंजूर असेल तर तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे हे पोर्टलवर स्पष्ट दिसेल आणि पोर्टलवर जर तुम्हाला शून्य रक्कम दिसली याचा अर्थ तुमचा दावा मंजूर झालेला नाही. काही शेतकऱ्यांना 1000, काहींना 80,000 तर काहींना 5 लाख रुपये मिळू शकतात. आता ही रक्कम तुमच्या पिकाच्या नुकसानीवर आणि मंजूर दाव्यावर अवलंबून आहे. आता मित्रांनो, अनेक शेतकरी मला विचारतात की हा विमा सरसकट आहे का, माझ्या पिकाचा समावेश आहे का, माझ्या जिल्ह्याचा समावेश आहे का? आता याचं सोपं उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता पहिलं म्हणजे हा विमा सरसकट आहे का, तर याचं उत्तर आहे हो. जर तुमच्या मंडळासाठी म्हणजे क्रॉप कटिंग सर्कलसाठी पीक विमा मंजूर झालेला असेल तर तो सरसकट आहे. याचा अर्थ त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना ज्यांचे दावे मंजूर आहेत त्या सर्वांना विमा मिळणार आहे. आता आहे दुसरा प्रश्न, कोणत्या पिकांचा विमा मिळणार? आता हा प्रश्नसुद्धा फार महत्त्वाचा आहे. ज्या पिकासाठी तुम्ही दावा केला आहे आणि तो मंजूर झाला आहे त्या पिकाचा विमा तुम्हाला मिळणार आहे. आता यामध्ये आहेत खरीप पिकं. खरीप पिकांमध्ये येतात सोयाबीन, कापूस, तूर. त्याच्यानंतर आहे रब्बी पिकं. आता रब्बी पिकांमध्ये गहू आणि हरभरा येतात. आणि त्याच्यानंतर आहे फळपिकं. आता फळपिकांमध्ये आंबा, संत्री, द्राक्ष यांसारखी बरीचशी फळं येतात. या सर्वांचा समावेश हा पीक विम्यामध्ये करण्यात आलेला आहे. आता तिसरा महत्त्वाचा प्रश्न, माझ्या जिल्ह्याचा समावेश आहे का? तर मित्रांनो, हा कार्यक्रम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी आहे. पहा, या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलं आहे की महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी आहे. यामध्ये एकही जिल्हा वगळलेला नाही. बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर यासारख्या सर्व जिल्ह्यांचा समावेश या योजनेमध्ये होणार आहे. तुम्ही फक्त तुमच्या पॉलिसीचा स्टेटस तपासा, ही गोष्ट तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. जर स्टेटसमध्ये तुम्हाला रक्कम दिसत असेल तर याचा अर्थ तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला आहे आणि स्टेटसमध्ये जर तुम्हाला शून्य दिसत असेल म्हणजे कोणतीही रक्कम तुम्हाला पीक विमा म्हणून मिळालेली नाही.
ही गोष्ट तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. आता चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे खरीप 2024 आणि रब्बी 2024चा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे का? तर याचं उत्तर आहे हो. पहा, 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामातील मंजूर दावेही वाटपात समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि याशिवाय आंबिया बहार 2024 फळपिकांसाठी असलेला आंबिया बहार 2024चा समावेश सुद्धा या पीक विम्यामध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे आंबिया बहार 2024चा विमाही तुम्हाला मिळणार आहे. तर आपल्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या म्हणजे पॉलिसी स्टेटस तपासा. सर्वात आधी PMFBYच्या पोर्टलवर किंवा व्हॉट्सॲप चॅटबॉटवर जाऊन तुमच्या दाव्याचा स्टेटस तपासा. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. जर रक्कम दिसत असेल तर ती उद्या तुमच्या खात्यात जमा होईल. बँक खात्याची माहिती तपासा. तुमचं बँक खातं आधार लिंक आहे का नाही हे तपासा. जर आधार लिंक झालेलं नसेल तर तात्काळ बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोंधळात पडू नका. जिल्हा, तालुका, मंडळ, हंगाम, पीक यावर जास्त विचार करू नका. फक्त तुमचा दावा मंजूर आहे का नाही आणि किती रक्कम मंजूर आहे ही गोष्ट तपासा. 11 August 2025 हा आपल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आपल्या मेहनतीचा हक्काचा पैसा आपल्या खात्यात जमा होणार आहे. हा पैसा आपल्या शेतीसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणूनच आजच तुमच्या पॉलिसीचा स्टेटस तपासा, तुमचं बँक खातं तयार ठेवा आणि आज दुपारी 12 वाजता होणाऱ्या या भव्य कार्यक्रमाची तयारी करा. तर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, मी अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटला असेल. या व्हिडिओतून तुम्हाला पीक विम्यासंबंधीचे तुमच्या मनात असलेले सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.